तर नमस्कार भावांनो, कसे आहात सर्व? माझं नाव मयुरेश राकेश पाटील, तुम्हाला माहीतच असेल नाही काय, जाऊन द्या. तर आज तारीख 8 ऑगस्ट, तर आज आहे नारळी पौर्णिमा हा सण. तर आपल्या वरळी कोळीवाड्यामध्ये सर्वात मोठा उत्सव असतो नारळी पौर्णिमेचा. तर कसं असतं, काय असतं, ते मी तुम्हाला सगळं या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या व्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आणि मी आत्ताच बाहेर जाऊन आलो आहे, तर जरा आपण आता निघणार आहोत थोड्याच वेळात. तर आता वाजलेत बघा किती, 5 वाजून गेले, 5:30 व्हायला आले. तर आता आपण निघूया. आपले सगळे मित्र वगैरे सगळे येतात आहेत. तर मी तुम्हाला फ्रेश होतो आणि भेटतो. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर आता मी रेडी झालोय, तर आता निघूया आपण कोलीवाड्यात जायला. भावेश पण आला इकडे, तर आपण एकत्र जाऊया आणि फुल मचवूया. चला भावेश, आता आपण काय करणार तिकडे जाऊन?
आता नारळ फोडाफोडी करणार आणि त्याला नारळ सोडायला जाणार आपण.
चला तर जाऊया पटापट. चाल जरा, चल, लेट झालं आधीच.
तुझ्यामुळेच लेट झाले भाई.
माझ्यामुळे नाही झालंय, तू मेसेज नाही केलास.
काय मेसेज? तुला बोललो कर.
इथे काळो काय जरा, तुम्हाला काय दिसणार नाही. चला तर आता आम्ही चाललोय, तुम्ही बघू शकता. तर आता आपण गावात एंटर झालोय, पुढे जाऊन बघूया आपण काय माहोल आहे. तर आता बँजोचा आवाज तर येतोय, तर पुढे जाऊन बघूया आपण.
तर आता आम्ही चाललोय बतेरीत, तुम्हाला दाखवतो काय असतं आमच्या वरळी कोळीवाड्यातला नारळी पौर्णिमा हा सण. तिथे खूप गर्दी असेल, काय माहिती नाही, आता जाऊन बघायला लागेल. तर जाता जाता इथे आमचे मित्र सगळे भेटलेले आहेत आम्हाला.
मित्रा, कोणता ब्लॉक आहे? हे तन्मय, पप्पाची हे आहे, त्याची आली, माझी आली.
हा यश. कुठे चालला? सिद्धांत कुठे? हा आपला वरळीचा किल्ला, खूप फेमस असा किल्ला आपला वरळीचा, बघू शकता तुम्ही. युट्यूबला बघ, आता येणार युट्यूबला तू.
चॅनलचं नाव काय?
Mayuresh Vlogss. पोरं इथे खेळत असतात. आता आपण थोड्याच वेळात. मला माहिती आहे तुम्हाला एक्साइटमेंट आहे काय बघायची, दाखवणार जरा 5 मिनिटं रुको, जरा सबर करो. काय भावेश?
हा, आता अजून मेन सुरुवात आत्ता होणार आहे. तुम्ही मेन सुरुवात आत्ता बघणार. तिथं खाली फक्त पालखी होती, आता जल्लोष वरती आहे. चला भेटूया.
हा बघा, हा पण चाललाय बघा, प्राण्यांपासून सगळं. आणि हे आपलं वेताळ देवाचं मंदिर तुम्ही बघू शकता. भाई ते गळ्यात घातलंय आपल्याला थोडंसं द्यायला सांग त्यांना.
तो काय झालेलो आहे आम्ही. ते कोण आहेत माहिती आहे? ओळखलंस तू? ते पापलेटवाली आहे माहिती आहे सॉन्ग आपला, तो तेच काका आहेत आपले ते.
नाही. हा हा काय मग त्यांना सांग जरा, ते गळ्यात एक चैन घातले ते आम्हाला द्यायला.
त्याच काकांनी आपलं गाणं गायलंय. ते हाय माझ्याकडे कमी नाही तर चायनीची, तुला गरज असेल तर घे, मागतो मी काकांकडनं.
हे मी कट करणार आहे बाबा, तू माझी. सगळे इथे आपल्या होळीची पूजा करतात, बघू शकता तुम्ही.
आणि हा आपल्या बत्तेरीचा व्ह्यू.
आजचा सण खूप पवित्र आहे आणि या दिवशी नाखवा लोक, जे मच्छीमार लोक असतात, समुद्राला नारळ अर्पण करून जे काही समुद्रामध्ये वादळ वारं सुटलंय ते शांत करण्यासाठी तो नारळ सोडतात आणि या दर्या देवाला ते पुजतात आणि आवाहन करतात की आम्ही येतोय परत, आम्हाला सुखरूप येऊ दे आणि सुखरूप मंगारी जाऊ दे. यासाठी हा नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला जातो.
वेट करत थांबलोय तिघ जण, हा भावेश, हा प्रणय दादा. तर आता तुला काय वाटतं भावेश, तिथे पालखी आली आहे?
पालखी तर आली आहे, बँजोचा आवाज येतोय. तर आपण आता जाऊन बघूया.
तर आपण तिथे जाऊन आता तिकडे बघूया. चला भाई, किती वेळ झाला.
पालखीला अजून टाइम आहे भाई, आत्ताशी खालीच आहे पालखी.
होड्यात सर हे दोघं आलेले आहेत, ऋषिकेश आणि सिद्धांत. खूप वेट करून आलेले आहेत.
ती चप्पल दे ना, तुझी चप्पल दे ना.
खूप अशा वेळानंतर हे दोघं आलेले तिकडे.
थोडा साफ कर ना.
किती वेळ रे तुम्हाला यायला?
लेट झाला यायला, लेट झाला.
कोणाला लेट झाला?
जाऊन दे, वाळूची आहे ती.
हे तू काय करत होतास एवढा वेळ?
येत होतो जरा.
इथे आम्ही घारडोळींच्या पोरी बघत होतो ना. तर आता अजून मजा येणार आहे, कारण की सगळे आपली गँग आलेली आहे.
गँग बँग.
हा, याच्याकडे लक्ष देऊ नका, पहिल्यापासूनच यांच्याकडे फोकस करा. डन. तुला आपली नारळी पौर्णिमा कोळीवाड्यातली
अभिमान वाटतो. बघा नारळ, बघा नारळ, बघा कसं चाललंय बघा.
नारळ बघा कसं चाललंय.
देवानी मागितलं नारळ. तर बघा ना
देव स्वतः घेऊन चाललाय नारळ.
ए कुत्रा गेला.
बघ त्याच्या नारळाचा
बरोबर
हा कुत्रा डेंजर आहे भाई. हे बघ,
आम्ही इथे इथेच बोलतो.
तो त्याच्या घरी घेऊन चाललाय. नाही नाही टाकला परत परत चालला.
त्याने सोडला बघ, त्याने सोडला बघ बरोबर.
त्याचं तोंड दुखलं वाटतं.
पहिला मान त्याचा आला. काही पण
अभिमान आमच्या आगरी लोकांच्या सणाला, आगरी कोळी यांच्या. यामध्ये काहीतरी पाडलंय.
काहीतरी पाडलंय ते.
दादाने लावा पाडलाय, लावा.
लावा.
जा तिथून घेऊन ये परत.
अच्छा लावा,
10,000 वर्षापूर्वीचा धावा आहे.
लावा. मग कसा आता
हे आमचे असे जोक चालू असतात, तर तुम्ही जास्त हे नका करू.
हे भाई पेढे भेटतायत,
आमचा जोक जरा झाला
इग्नोर करा, इग्नोर.
पेढे भेटतायत, पेढे भेटतायत.
असेल. पेढे भेटतात आपल्याला, जायला पाहिजे का?
चला खाली, चला खाली, चला.
ए हे काय वाटतंय तिकडे?
अरे पेढे भेटतात, पेढे, चला.
हे चला, हे चला.
चला चला.
अरे नारळाच्या वड्या वाटतात, चला खाली.
तिथं काय फुकटात आहे तिथे, फुकट तिकडे हा लगेच जातो धावत.
ते तिथे आहे.
कॅप्चर विसर्जन.
बेकार बेकार सीन बघायला भेटते तिथे.
तिथे लोक पडतात असं दिसतंय, तरी पण लोक तिकडेच जातात.
आणि ते हसतायत, आणि हे लोक हसतायत. कसे हसतील?
काय माहित, मयुरेश तर तसंच आहे, लोकांवरती असतो.
लोकांवर हसू नका, आपल्यावर पण तीच वेळ येते.
हसू नका. हा
मग तू अंबानीवर हस ना.
ठीक आहे, मग आपल्यावर येईल का वेळ?
मग आपल्या पण तीच वेळ आहे काय?
नको बाबा, अंबानीच्या पोराके केस जातील.
ही हवं कसं दिसतंय.
किती
बोल काहीतरी आपल्या ब्लॉग मध्ये.
तो काय बोलेल तन्वी हाच नाही बोलत तर तो काय बोलणार पुढे?
शांत शांत काय येऊन जाऊन तन्वीवर काय करते?
भेटली आणि मग चांगलीच गोष्ट आहे.
अरे
बोललो भावेश कुठे आहे? बोलले खाली आहे जरा.
हा, ते तिच्या खालीच होतो मी, तिच्या खालीच
खाली आहे बोल.
बोलताय बघताय कसे बोलताय.
होतो.
ही यांची जुगलबंदी अशी चालू असते. हीच आपल्या जास्त जास्त ब्लॉग मध्ये आपले हेच दिसेल, मित्रांमध्ये मारामारी.
हे तर भावा भावांचा असा असतात. कोण बोलला?
कोण बोला? मी तर नाही बोललो, मी तर नाही बोललो.
ही अफवा पसरवली कोणी? ही अफवा पसरवली एकाच माणसाने, जो चष्मीच आहे.
फोकस फोकस.
आणि हा बघा, हा जो व्लॉग करतोय ना तो पण त्यानेच मी माझे वांदे लावलेत.
मी नाही. तुम्हाला वाटतं का मी सांगितलं असेल?
चेहऱ्यावरती जाऊ नका,
चेहऱ्यावरती काय जाऊ नका माझ्या.
आवाज नाही
पसरून घ्या ना जरा.
काय बोलतो? आज नाश्त्याला उसळ पाव गोविंदाला भावे
हा काय भाई, आज किती 26 ला द्या.
कोण बनवणार? पप्पा कोण बनवणार?
बनवणार माझे पप्पा बनवणार, पप्पा माझे बनवणार.
पप्पा तुझे बनवणार. पप्पा तुझे बनवणार.
जरा तिखटच बनवायला सांगितले म्हणजे भावेश कशा 3 ला दी खाईल ना पाव.
3 नाही 26 पाव, 26 पाव रेकॉर्ड आहे आपला.
ऋषी तू येणार की नाही मग?
ऋषी येणार ना.
बोलवणार तर येणार.
ऋषी शिर्डीला नाही ना, पण पावभाजी खायला ना पण मिसळ पाव, सॉरी.
आज सगळे येणार, नाश्ता असलं की मंडळातले सगळे येणार.
आज गल्ली, आज मंडळ, अख्खा मंडळ येणार, पकडा येत नाही.
आज मंडळ वाट्या बिट्या टपाटी टप्प घेऊन येणार, टप्प सेंटेक्सची 750ची टाकी घेऊन येणार डायरेक्ट.
या गाण्यावर सगळेच नाचतात, पूर्ण दुनिया नाचते. बघू शकता खूप वेळाने पालखी आलेली आहे आपली कोळीवाड्यातली. आता ते येणार, मग ते लोक येऊन नारळ सोडणार, आरतीस वगैरे करून मग ते लोक आपल्या पूर्ण कोळीवाड्याचा नारळ हा सोडणार दर्या सागरात.
काय
भाई सपोर्ट करशील ना आपल्या चॅनलला?
सपोर्ट एकदम म्हणजे तगडा सपोर्ट.
तो काय ते बघा, हे लोक टाइमपास करतायत.
तर तू काय सांगशील आपल्या युट्यूब चॅनलवरती?
मी काय सांगतोय, मराठी माणूस आहे, मराठी माणसाला पुढे जायला सगळ्यांनी मदत करा, कारण की या जगात खूप जण म्हणजे हिंदी सगळे जण पुढे जातात, मराठी माणूस कुठे दिसत नाही आपला.
हा गोऱ्या
तर सगळ्या मराठी माणसांना तुम्ही जरा हातभार लावा, सपोर्ट करा आणि असंच या चॅनलला, दोघांच्या चॅनलला
ऐकलत ना?
हे करा, सपोर्ट करा, लाईक आणि शेअर करा.
आता पटकन जावा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जावा पटकन. तोपर्यंत पालखीची आरती सुरू झालेली आहे.
तो काय आता आरती चालू आहे.
आरती झाल्यावर ते नारळ सोडणार.
आरती झाली की आपण आता
मग
इथे काहीतरी.
सांगतायत लोक एवढे जाऊ नका तरी. प्लॅन काय आता आपला?
आता आपण जाऊया, पहिला नारळ फोडाफोडी खेळूया ना. 2-3 नारळ काढून खेळूया ना.
चला तर आता जाऊया नारळ फोडाफोडी खेळायला.
पण मी बाहेर भिजलाय.
हा बोलतोय तर बघूया आता कुठे भेटते आपल्याला नारळ फोडाफोडी खेळायला.
दे दे दे. बघूया कोणच्या मध्ये दम आहे बघूया. हा बोलतो एका फटक्यात फोडणार आहे तुझा नारळ.
तिकडे जाऊया.
चल, नको राहू दे.
बघूया आता कोण फोडतोय. हा बघ,
हा एवढा झाड आहे तर माझा नारळ फुटणारच ना, तुम्हीच सांगा जरा.
पण ह्याला टेक्निक लागते नारळ फोडायला, कसाही पण ठेवून काय चालत नाही, असं काही नसतं.
असं काय नसतं, वरच्यावर आपटला की नारळ फुटतो, नारळ फुटतो.
नारळाची पद्धत असे प्रॉपर
ठीक आहे ना रे.
बघा किती आहे गर्दी, गर्दी आपली कोळीवाड्यातली. खाली तर बघूया खाली जाऊन काय माहोल आहे आता तिकडचा. हे लोक बोलतात तिकडे नारळ फोडाफोडी आपण खेळूया थोडा वेळ, तर बघूया आता.
खेळायचंच आहे भाई,
तर तिथे दुकान असली चालू तर आपण खेळायचं, नाही तर घरी डायरेक्ट.
डायरेक्ट खायला. घरी बिरी काय
खायला पैसे नाहीत भाई.
तुमच्याकडे? अरे तुम्ही शेठ माणसं, पैसे नाही रडतात बघा.
कोण शेट आहे यात. जर मी याचा बड्डेचा ब्लॉग काढला असता ना तर तुम्हाला कळालं असतं खरा शेट कोण आहे.
काही पण काही पण काय आहे माझ्याकडे, काय नाही बघा, फक्त नॉर्मल एक स्मार्ट वॉच आहे हातात, बाकी काय नाही.
हाय हाय हा माई बड्डेला तुम्ही जेव्हा गेलेला त्याचा साजरा करायला तेव्हा याच्या हातात काय काय होतं जरा सांग.
हा
मला शेट बोलतोय, कोण शेट आहे जरा सांग.
आता त्याच्याकडे ना हे होता, सापाचा कडा होता, सापाचा.
सापाचा कडा, 2 अंगठ्या, एक चैन आणि हा त्याचा 3 लाखाचा वॉच.
ती पण असेल.
तुम्ही बघा तर कोलीवाड्याच्या गल्ली गल्लीतून घरी बघू आता मध्ये <laughs> छत्री.
आईची छत्री आहे ती.
आता आई मारणार नाही याला सिद्ध,
नाही त्याची.
अगं सागर आला,
सिद्ध नाही ना.
अरे घाबरायला रे थोडस.
सागर, सागरला घे
सागरला घे.
तर आपला खास मित्र सागर भेटलेला आहे आपल्याला.
खास मित्र, Worli Koliwada बीच.
तर काय बोलशील सागर आपल्या ब्लॉग मध्ये?
काय नाही रे, बिझी आहे भाई, खूप बिझी आहे. ठीक आहे, काय नाही, संध्याकाळी ये उसळपाव खायला.
ठीक आहे चल नंतर भेटूया, प्रॅक्टिसला या. हे आज नाश्ता आहे सागर.
सांगितलं नाही तर मग म्हणून येईल तरी, नाही तर येणार नाही तो.
असं चल असं चल. भावेशला काय रस्ते बिस्ते माहिती नाही, ते कोलीवाड्यात राहून काय माहिती नाही, कोलीवाड्यात राहून काय माहिती नाही.
ए तो पण रस्ता तिकडेच निघतो, आपण इकडेच निघतो, फक्त एक गल्ली पुढे फक्त निघते.
चल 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 चल.
कुठून पण चला,
हे बघा पाव आज
मला फोन बोला काका, वरली गावातले
बघू शकता.
ते दोन ना वडापाव,
फेमस वडापाव.
हे काय घ्यायचं तुला? हे तुला वडापाव ना? हे तुला सिद्धांत?
दोन समोसा पाव दादाने.
तर आता खाणार फुल वडापाव, कारण की लय भूक लागली.
पट्टी समोसे खाणार आहे आम्ही, पट्टी समोसे,
ते तर आपले
काय बोललास?
पट्टी समोसे, पट्टी समोसे.
पण मी वडापाव.
हा तुम्ही वडे.
खावा खावा वडेपाव, वडेपाव घ्या घ्या.
थांब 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 थांब, घाई नको.
वडे कसे दिले?
तुला सोंड्यात वडे.
हो, वडे कसे दिले?
पण घेतला वडापाव आता. थांब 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 थांब, नीट बघ.
वडापाव खायला या सगळ्यांनी.
संपला वडापाव.
भावांनो, मी एवढं लेट ब्लॉग सुरू करतोय कारण की तिथे व्हिडिओ काढून काढून माझ्या फोनची चार्जिंग संपली. तर आजच्या दिवसाचा म्हणजे नारळी पौर्णिमेचा आपल्या चॅनलवरचा पहिलाच ब्लॉग मी आज संपवतोय. तर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या सेकंड ब्लॉगमध्ये. चलो बाय गाईस.